नमस्कार, कोकणसाद live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी श्रीधर साळुंखे. कोकणचा महाचॅनल कोकणसाद live या वर्षीचा दहावा वर्धापन दिन साजरा करत आहे आणि या वर्धापन दिनची जी थीम आहे ती बदलतं कोकण आहे. या बदलत्या कोकणात ज्यांचा ज्यांचा वाटा आहे, ज्यांचा ज्यांचा सहभाग आहे, अशा व्यक्तिमत्वांशी आपण थेट संवाद साधत आहोत. विविध व्यक्तिमत्व आपण या निमित्ताने आपल्याशी संवाद संवाद साधत आहेत. अशाच एका व्यक्तिमत्व वैभववाडीतले आपण आलेलो आहोत की ज्यांच्या शिक्षण क्षेत्रात एक वेगळी कामगिरी आहे. राजकीय क्षेत्रासोबत त्यांनी शिक्षण क्षेत्रात देखील चांगला बदल घडवलेला आहे. असे वैभववाडीचे जयेंद्र रावराणे आज आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्या बदलत्या कोकणात त्यांचा वाटा कसा आहे, त्यांनी कसा हातभार लावलेला आहे ते त्यांच्याकडून जाणून घेऊया. रावराणे साहेब, प्रथमतः तुमचं कोकणसाद live मध्ये स्वागत. आपण गेले कित्येक वर्ष राजकारणासोबत शिक्षण क्षेत्रात देखील काम करतात. आता आपलं हे कोकण बदलतंय. सुरुवातीला आपल्या आपण कोकणातील जी आपली वाटचाल बघितली ती अगदी मनी ऑर्डरवर जगणारं कोकण असं होतं. आता कुठेतरी कोकण आपलं चेंज होतंय. हा प्रवास कसा वाटतोय? तुम्ही देखील हे सगळं जवळून बघितलात, तुम्ही बांधकाम सभापती होता, या सर्वाचे साक्षीदार तुम्ही आहात. ही कोकणची वाटचाल एकंदरीत कशी आहे, काय सांगाल याबद्दल?
कोकण सादला आता दहा वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि अकराव्या वर्षामध्ये कोकण साद पदार्पण करत आहे आणि गेले दहा वर्ष ह्या बदलते कोकण हे आपण लोकांपर्यंत नेण्याचं काम सुद्धा आपण सर्वांनी केलेलं आहे. त्या बदलत्या कोकणामध्ये मी सांगेन, पूर्वीचं कोकण आणि आताचं कोकण. पूर्वी जर मुंबईवरून कोणाशी बोलायचं झालं तर जवळजवळ दहा ते बारा दिवस बोलता येत नव्हतं. आता एका सेकंदात मुंबईवाल्यांशी आपण बोलू शकतो. आणि पूर्ण महाराष्ट्रात आणि देशात जो बदल झालेला आहे तो भयानक मोठा बदल झालेला आहे. पण मी कोकणाबद्दल जर बोलायचं ठरलं तर या कोकणामध्ये वैभववाडीच्या तालुक्याचं बोलायचं झालं किंवा जिल्ह्याचं बोलायचं झालं तर या कोकणामध्ये मला वाटतं नव्वद साली राणेसाहेब आले. अनेक त्यावेळी काँग्रेसमय सगळा जिल्हा होता. राणेसाहेब त्यावेळी शिवसेनेतून आमदार झाले आणि कोकणाची परिस्थिती एवढी बेकार होती की असं बदलत चाललं कोकण की अतिशय चांगल्या प्रकारचं बदलत झालं की त्याला निमित्त राणेसाहेबांचं जर म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर राणेसाहेबांनी अतिशय आमदार म्हणून झाल्यानंतर लगेचच त्यांना पदं मिळत गेली आणि त्यानंतर संपूर्ण जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा तर घेतलाच, पण पुरं कोकण अगदी पनवेल ते दोडामार्गपर्यंत जर गोव्यापर्यंतची जर कोकणपट्टी जर बघितली तर यामध्ये त्यावेळी आठ दिवसांनी पंधरा दिवसांनी बुधवार टू बुधवार मच्छी मिळत होती. ते आज तुम्हाला कुठल्याही नाकावर जर गेला तर तुम्हाला फ्रेश मच्छी या कोकणामध्ये मिळते. काजू दुर्मिळ काजू होता, आज भयानक म्हणजे कितीतरी प्रमाणात काजूच्या बागाच्या बागा कोकणामध्ये आहेत, आंब्याच्या बागा आहेत. आंबा तर कोकणचा राजा, महाराष्ट्राचा राजा म्हणून हा कोकण प्रसिद्ध आहे. आणि विकास कामाच्या संदर्भात संपूर्ण त्यावेळी काही लाईटी नव्हत्या, आता घर तिथे लाईट आहेत, रस्त्यावर लाईट आहेत. पूर्वी फक्त घरा आपण घरातच लाईट होती, परंतु आता रस्त्या रस्त्याने लाईट आणि सगळं बदलतं. जर कोकण बघितलं अतिशय उत्कृष्ट प्रकारचं काम हे बदलतो कोकण बदलत आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो शिक्षणाची तर अजिबातच सोय नव्हती. त्या दहावीपर्यंतच्या हायस्कूल होतं, भागशाळा गावागावामध्ये वाडी वस्तीवर पहिली ते चौथीपर्यंतच्या शाळा होता. परंतु आता जर कोकणात बघितलं तर एम बी बी एसचं सुद्धा कॉलेज म्हणजे नारायण राणेंच्या रूपाने म्हणा किंवा सरकारच्या रूपाने एम बी बी एस आज इथे डॉक्टर जिल्ह्यात डॉक्टर बनू शकतो, जिल्ह्यात इंजिनियर बनू शकतो, जिल्ह्यात कृषी ॲग्री बनू शकतो. या अनेक प्रकारची कॉलेज या कोकणामध्ये आले. म्हणजे कोकण आता इतर जिल्ह्यांच्या बरोबरीने, उदाहरणार्थ पुणा, कोल्हापूर ह्या जिल्ह्यांबरोबर हे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे दोन्ही जिल्हे हे आता उत्कृष्ट म्हणजे सेन्सिटिव्ह जिल्ह्याच्या बरोबरीने हे जिल्हे आता काम करू शकतात आणि तशा सुविधा या कोकणपट्टीमध्ये आहे. कोकण फार बदलत चाललेलं आहे. कोकणमध्ये दुग्ध व्यवसाय पूर्वी काहीच नव्हता, अलीकडे दुग्ध व्यवसाय कोकणामध्ये भरमसाठ दुग्ध व्यवसाय चालू झाले. कुक्कुटपालन पूर्वी आम्ही बघितलं तर एक दुसरी गाडी टेम्पो कुक्कुट म्हणजे त्या बॉयलर गाडींचा कुक्कुटपालनाचा यायचा. आता तर मी बघितलं तर प्रत्येक गावागावात आणि तालुक्यात तालुक्यामध्ये पोल्ट्री आहे. पशुसंवर्धनमध्ये गाई म्हैशी, संकरित गाई म्हैशी पूर्वी आम्हाला बघायला मिळत नव्हत्या. त्या कोकणामध्ये आता जर्सी गाई आलेल्या आहेत, त्याच्यानंतर मुरा म्हशी आलेल्या आहेत. गिर गाईसारखं एक मोठा भयानक पॅटर्न आता सध्या जिल्ह्यामध्ये चालू आहे. आणि अशा प्रकारचं बदलतो कोकण जे आहे ते अतिशय उत्कृष्ट प्रकारचं कोकण बदलत आहे. आम्ही कोकणचं जरूर स्वागत करतो. आमच्या या कोकणामध्ये असलेला कोकणी मेवा जो आहे, केळी असतील, नारळ असतील, करवंद असतील किंवा हापूस आंबा असेल, काजू असतील, अनेक प्रकारच्या किंवा रतांबा सुद्धा आमच्या कोकणामध्ये रतांब्याच्या सुद्धा बागा आहेत. म्हणजे कोकम एवढं म्हणजे आयुर्दायी असं जे आहे त्याचा सुद्धा या ठिकाणी अतिशय कात्यासारखं नारळाच्या कात्यापासून सुद्धा अतिशय मोठमोठे प्रयोग इथे प्रोजेक्ट उभे आहेत आणि अतिशय प्रकारचं काम. तर कोल्हापूर जिल्ह्याचं बघायचं झालं तर आम्ही ऊस गाडी एखादी जर कोल्हापुरात आम्ही जाताना ऊसाची गाडी बघितलं तर आम्हाला नवल वाटायचं, पण आज सुद्धा हजारो एकर या कोकणपट्टीमध्ये ऊस पण होतो आहे. त्यामुळे इतर जिल्ह्यातले आमच्या जिल्ह्यात आता तसं काय मला फरक वाटत नाही. कोकण अतिशय जवळजवळ फास्ट म्हणजे वाऱ्याच्या वेगाने हे बदलत आहे आणि यामध्ये हे बदलण्याला कारणीभूत सुद्धा लोकप्रतिनिधी सर्वच पक्षाचे असतील, जास्तीत जास्त म्हणून ते योगदान मी राणे साहेबांना पण देऊ शकतो. आणि विशेषतः वर्तमानपत्रक आणि त्याच्यामध्ये घरोदारी घरापर्यंत पोचणारी हे कोकण सात ते लाईव्ह जे आहे ते घरापर्यंत पोचलेले लोकांच्या. पूर्वी वर्तमानपत्राची फार मोठी भीती वाटायची, परंतु कोकण सातने आता आपलं आपली घरं करून टाकलेली सगळे की सकाळी मोठी चॅनल कोण संध्याकाळी बघत नाहीत, म्हणजे तुमचं चोवीस तास म्हणा जी काही महाराष्ट्रामध्ये फेमस झालेली जी आहे, कोकणामध्ये आवडतं कोकण सात हे चॅनल झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये इतंभूत माहिती हे बदलतं कोकण रोज आपल्याला बघायला कोकण सात मार्फत मिळतं, हे सुद्धा फार मोठं कौतुक आहे.
राणे साहेब, आता तुम्ही सगळं सांगितलं की सगळं क्षेत्र बदलतंय, तुम्ही शैक्षणिक क्षेत्रात काम करतायत, शैक्षणिक क्षेत्रात कशा आमूलाग्र बदल होत आहेत, त्याचा परिणाम इथल्या पिढीवरती कशा पद्धतीने होतोय?
आता तुम्हाला सांगतो, शैक्षणिक दृष्ट्या दहावी पास झाल्यानंतर या कोकणवासियांची एवढी परिस्थिती व्हायची की माझ्या मुलाला कोल्हापुरात टाकू बारावीला, म्हणजे अकरावीचं ऍडमिशन, की मुंबईला टाकू, अशी परिस्थिती आमची कालपर्यंत होती. म्हणजे या जवळजवळ दहा वर्षाच्या पाठीमागे ही परिस्थिती होती. परंतु या बदलत्या कोकणमध्ये संपूर्ण दोन्ही जिल्ह्यामध्ये, विशेषतः आमच्या जिल्ह्यामध्ये अतिशय प्रकारचे सर्व कॉलेजेस चालू झाले. कणकवलीला बारावी पंधरावीपर्यंत शिक्षण, प्लेन शिक्षण हे कोकणचे कोकणमध्ये विद्यार्थ्यांना घेऊ शकतात. I T आहे, त्याच्यानंतर कृषी विद्यालय आहे, फार्मसी आहे, पशुसंवर्धन आहे, अशा प्रकारची सर्वच कॉलेज या ठिकाणी झालेली आहेत. आणि त्याच्यामध्ये आता जो विद्यार्थी जो बाहेर जात होता तो आपल्याच गावी आपल्या कोकणातच संपूर्ण डिग्रीचं शिक्षण किंवा प्लेन ग्रॅज्युएशन हे आपल्या कोकणात सध्याचा तरुण घेतो आहे. हे सुद्धा बदलतं कोकण आहे. शैक्षणिक दृष्ट्यामध्ये आम्ही सुद्धा किलबिल पासून पंधरावी पर्यंतच्या आमच्या रावराणी समाजाच्या संस्था आहेत. आम्ही अतिशय चांगल्या प्रकारचं आमच्या समाजाला आणि त्याचबरोबर इतर समाजाला आम्ही उत्कृष्ट प्रकारचं शिक्षण या ठिकाणी देतो आहे. आणि कोकण आता बदलत चाललेलं आहे. विशेषतः वैभववाडी सुद्धा, जर वैभववाडीची परिस्थिती बघितली तर दहा पंधरा वर्षापूर्वी काहीच नव्हतं. म्हणजे दहावीपर्यंत कसं तरी शिक्षण लोक घेत होते. कासारड्यासारख्या ठिकाणी आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला जावं लागत होतं, परंतु आता परीक्षा केंद्र सुद्धा या वैभववाडी तालुक्यात झालेले I T I सारखे सगळे. परंतु I T I मध्ये थोडंसं कमतरता आहे. थोडी I T आयमध्ये जे सगळे जी जी शिक्षण जी मिळायला पाहिजे होती सगळ्या प्रकारचे, म्हणजे डिझेल मेकॅनिकल असेल म्हणा, मोटर मेकॅनिकल, हे सगळे जे काय विषय आहेत ते अजून सगळेचे सगळे चालू झालेले नाही आहेत. तर ह्या सर झालं तर परिपूर्ण कोकण व्हायला वेळ लागणार नाही.
त्याच्यानंतर आपण वळूया की कोकण बदलतंय, त्याच्यात सर्वात महत्त्वाचा म्हणजे दळणवळणाचा विषय आहे. दळणवळण देखील फास्ट व्हायला लागलंय, त्याबद्दल काय सांगाल?
आता दळणवळणमध्ये पूर्वी आम्ही जर दहा पंधरा वर्षापूर्वी जर अगदी कुसूरला जायचं जरी म्हटलं किंवा करूळला जायचं म्हटलं किंवा तरळाला जायचं म्हटलं तर आम्ही जर रस्त्याने जात असताना आपल्याला कोण परत येताना माणूस माणसाला ओळखत नव्हता, एवढा धुरलामय हा तालुका होता, जिल्हा होता. परंतु आता पूर्ण म्हणजे चार पदरी आमचा मुख्य रस्ता झालेला आहे. आपण जर रत्नागिरीवरनं गोव्यापर्यंत जर गेलो तर आपण कधी गेलो आणि कधी आलो हेच कळत नाहीये. पुढचा रस्ता थोडासा थांबलेला आहे, पण तो होईल, त्याच्यात बदलेल कोकण. परंतु वाडी वस्तीवरचे जे रस्ते, पूर्वीच्या पंधरा वर्षापूर्वीचे रस्ते आणि आताचे घरापर्यंतच्या पांदणी सुद्धा रस्ते वेगळ्या पद्धतीने, आधुनिक पद्धतीने, जे पहिले डांबरी होते आता कॉन्क्रीट सिमेंटचे चांगल्या प्रकारचे रस्ते व्हायला लागले आणि रस्त्याच्या संदर्भात सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचा हा जिल्हा झेप घेतोय आणि कोकण बदलतोय.
त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यात आता एक विमानतळ देखील झालं आहे, त्याचा देखील आपल्या कोकणवासियांना फायदा होतो, त्याबद्दल कसं?
नाही, विमानतळावर आता तुम्ही सांगा, आम्हाला जर जायचं झालं तर कोल्हापुरात सुद्धा तशी विमानाची सेवा एक दिवस आड करूनच आहे. आम्हाला पर्याय फक्त गोवा होता, परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जे विमानतळ, चिपी विमानतळ जे आमच्या हक्काचं जे झालेलं आहे ते अतिशय उत्कृष्ट प्रकारचं आहे. तिथे लोकांनी चाकरमानी किंवा इतर टुरिस्ट सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये येणे जाणं करतायत. चिपी विमानतळ अतिशय आमच्या प्रकारचं चांगलं चिपी विमानतळ आहे. तिकडे जाणारे जे रस्ते बिस्ते आहेत ते अतिशय उत्कृष्ट राजकर्त्यांनी, शासनाने केलेलं आहे आणि त्यामुळे मोटरसायकल, रिक्षा ते विमान अशा प्रकारचं कोकण बदलत आहे.
आता आपण जाऊ की शेती क्षेत्राकडे जाऊ. शेती क्षेत्रात देखील आमूलाग्र बदल होत आहेत. तुम्ही देखील शेतकरी आहात, तुम्ही देखील वेगवेगळ्या म्हणजे ऊस शेती केली आहे आणि करत आहात, दुग्ध व्यवसाय सांभाळत आहे. या ज्या शेती क्षेत्रात होत असलेल्या बदलांबाबत त्याबद्दल काय सांगाल?
शेती बदलामध्ये पूर्वी आमच्याकडे फक्त कोकणमध्ये भात झालं की कोकणाचा सगळा विषय संपला असं होतं, परंतु आता जो शेतकरी आताचा आहे, बदलत्या कोकणातला जो शेतकरी आहे तो सीझनवारी शेती करतोय. पावसाळी भात शेतीचं चांगल्या प्रकारे उत्पन्न घेतोय. एक एक शेतकरी म्हणजे कितीतरी हजारो किलो भात तो संघाकडे घालतोय. ते जेवढं म्हणजे त्यांच्या बियाण्याला हमी भाव सुद्धा हे तालुका खरेदी संघ असेल किंवा जिल्हा संघ असेल, पूर्वी जर मी भात जास्त मिळवलं तर घालायचं कुठे, असा सुद्धा शेतकऱ्यांना प्रश्न. म्हणजे कोकणात शेती करायची ती जर जास्त दुप्पटीने जर त्याचा फायदा झाला तर ते नेऊन विक्री करायची कुठे, हा प्रश्न पूर्वी शेतकऱ्यांना होता पंधरा वीस वर्षाच्या पूर्वी. परंतु या दहा पंधरा वर्षामध्ये शेतकऱ्यांना अतिशय मार्केट निर्माण झालेलं आहे. कोकण बदलत आहे आणि उद्या भात शेती केलं तर त्यांचं भात घेतलं जातं. काजूच्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात काजूच्या बागाच्या बागा कोकणामध्ये झाल्या आहेत. पूर्वी फक्त आपला काजू कुठे असायच्या, एक नारळ घराच्या पाठीमागे आपण आंघोळ करतो तिथे असायची, आणि काजूची बाग म्हणजे गुरांचा गोठा असतो तिकडे एक कलम आणि एक काजूचं झाड असायचं. परंतु आता एक एकर, दोन एकर, पाच एकरचे प्रत्येक शेतकऱ्याने काजूच्या बागा उभ्या केलेल्या आहेत, नारळाच्या बागा केलेल्या आहेत, त्याच्यानंतर नारळीच्या बागा केलेल्या आहेत. त्यामुळे कोकण फार फास्ट बदलत आहे. मग शेतीच्या बाबतीत सुद्धा अतिशय उत्कृष्ट भविष्यामध्ये तरुणांनी शेतीकडे जर लक्ष या बदलत्या कोकणात जर घातला तर मला वाटत नाही की भविष्यात नोकरीच्या मागे कोकणी तरुण फिरू शकत नाही, तो स्वतःच्या जीवावर उभा राहू शकतो.
ह्याच अनुषंगाने एक प्रश्न आहे की तरुणांना काय आव्हान कराल, जी शहराकडे वळणारा जो तरुण वर्ग आहे, कोकण बदलतंय, तर आता तरुणांनी काय करायला पाहिजे?
हे बघा, जो तरुण अतिशय उत्कृष्ट टॉपेड तरुण जो आहे की जो I S officer होऊ शकतो, एम पी एस होऊ शकतो, अशा तरुणांसाठी अतिशय माझी सुद्धा फार अशी इच्छा आहे, कारण मी शिक्षण क्षेत्रात काम करतो. आमच्या वेळी शिक्षणाच्या सोयी नव्हत्या, आता शिक्षणाच्या सोयी उपलब्ध झालेल्या आहेत. आणि म्हणून जे काही टॉपेड जी काही तरुण पिढी आहे त्याने या जिल्ह्यामध्ये एस पी, कलेक्टर, सीओ असं होऊन यावं. परंतु जे मध्यम स्वरूपी शिकलेले जे आहेत, जे कृषी च्या विषयाचं तज्ज्ञ झालेले आहेत, बीएससी ॲग्री झालेले आहेत, पशुसंवर्धनचा कोर्स ज्यांनी कोणी केलेला आहे, अशा तरुणांना माझं एवढंच आव्हान असेल की नोकरीपेक्षा शेतीकडे जर तुम्ही जर वळला आणि या बदलत्या कोकणात आधुनिक पद्धतीची जर शेती केला तर शंभर टक्के त्याच्यामध्ये फायदा आहे. त्यामुळे तरुणाने जास्तीत जास्त आपल्या मायभूमीची सेवा करावी, म्हणजे मातीची, आपली माणसं, आपली माती याच्यात राबून पैसा मिळू शकतो अशी माझी खात्री आहे.
हे होते रावराणे साहेब, यांनी विविध विषयांवरती चर्चा केली. बदलतं कोकण कसं आहे, गेल्या वीस पंचवीस वर्षात कोकण कशा पद्धतीने बदललं आहे, म्हणजे अगदी दुर्गम भागापासून ते आता अगदी चकाचक रस्त्यांपर्यंत जे कोकण आहे त्या कोकणाचे साक्षीदार रावराणे साहेब आहेत. राजकीय प्रवास प्रवास त्यांनी केलेला आहे आणि त्या त्याचे ह्या सर्वांचे साक्षीदार हे रावराणे साहेब आहेत. आणि त्यांनी सांगितलं की कोकणात आमूलाग्र बदल होत आहेत, येणाऱ्या भावी पिढीने देखील हे बदल स्वीकारून इथे रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील, व्यावसायिक इथले बनायला पाहिजे, इथल्या लोकांनी, इथल्या तरुणांनी या बदलत्या कोकणचा लाभ घ्यायला पाहिजे असं आव्हान देखील त्यांनी या निमित्ताने केलेलं आहे. तुर्तास इथेच थांबूया. पाहत राहा कोकणचं महाचॅनल कोकणसाद live.